नमस्कार, मी शेखर पाटील, पुढारी एक्सप्लेनरमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. खरं तर आता तिसऱ्या टप्प्यातील लोकसभेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. बारा एप्रिलपासून म्हणजे आजपासूनच उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. खरं तर या तिसऱ्या टप्प्यातील अनेक महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघांपैकी एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे hatkangale loksabha मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये स्वाभिमानी शेतकरीचे शेतकरी संघटनेचे नेते raju shetti हे गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती लढा देताना पाहायला मिळाले आणि म्हणूनच त्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यापूर्वीपासूनच यश येताना पाहायला मिळालेलं आहे. जिल्हा परिषद सदस्य पदापासून त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात केली, ती आमदार आणि नंतर खासदारपर्यंत त्यांनी ही झेप जी आहे ती घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र ही सगळी घोडदौड राजू शेट्टींची सुरू असताना दुसरीकडे मात्र dhairyashil mane यांनी त्यांची घोडदौड दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये रोखलेली आहे. जवळपास एक लाखांहून अधिक मताधिक्यांनी dhairyashil mane यांनी raju shetti यांच्यावरती विजय मिळवला. खरं तर hatkangale loksabha मतदारसंघाचा विचार करायचा गेला तर मागील अनेक वर्षांपासून raju shetti हे ऊस आंदोलनाच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांच्या घराघरापर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत आणि म्हणूनच त्यांना दोन वेळा संसदेत पाठवण्याचं काम देखील इथल्याच मतदारांनी केलं होतं. आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसची निवडणूक जी आहे ती देखील raju shetti हेच बाजी मारतील अशी काहीशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती. मात्र आश्चर्यकारक अनेकांचे अंदाज फेल ठरवत dhairyashil mane यांनी तब्बल एक लाख मतांनी raju shetti यांच्यावरती विजय मिळवला होता. आणि आता सुद्धा पुन्हा एकदा raju shetti यांच्या विरोधात dhairyashil mane यांनाच महायुतीकडून उमेदवारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. अधिकृतपणे शिवसेनेकडून त्यांना शिवसेनेच्या शिंदे गटाकडून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. खरं तर आत्ता आपण बघितलं तर hatkangale loksabha मतदारसंघामध्ये गेल्यावेळी दोन हजार एकोणीसमध्ये तिरंगी लढत झाल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी शेतकरी संघटनेचे नेते raju shetti हे स्वतः स्वाभिमानीमधून त्या ठिकाणी निवडणुकीला स्वा सामोरे गेले होते. तर दुसरीकडं भाजप आणि शिवसेना युतीमध्ये dhairyashil mane यांना तिकीट देण्यात आलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी बाजी मारली होती. तर तिसरी एक आघाडी निर्माण झाली होती ती म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि त्या ठिकाणी देखील जे उमेदवार देण्यात आले होते त्यांनी देखील जवळपास एक लाख वीस हजारहून अधिक मतं घेतली होती आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये dhairyashil mane यांनी बाजी मारली होती. मात्र पुन्हा एकदा आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होते. खरं तर ही चौरंगी लढत जी आहे ती महाविकास आघाडी, mahayuti, दुसरीकडं स्वतः स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetti हे आपल्याच पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. तर चौथी आघाडी जी आहे ती म्हणजे वंचित बहुजन आघाडी. खरं तर या मतदारसंघामध्ये यावेळी चौरंगी लढत होताना आता पाहायला मिळते. मात्र आपला एकला चलोरेचा नारा देत raju shetti यांनी गेल्या अनेक दिवसांपासून सर्वच पक्षांना खरं तर आपल्याला पाठिंबा द्यावा, म्हणजे महाविकास आघाडीच्या अनेक पक्षांना आपल्यालाच पाठिंबा द्यावा अशा पद्धतीचं आवाहन केलं होतं. सातत्यानं त्यांनी दोन वेळा खरं तर उद्धव ठाकरे यांची देखील मातोश्रीवरती जाऊन भेट घेतली होती, कारण मातोश्री शिवसेनेचाच हा हातकणंगले हा लोकसभा मतदारसंघ आहे, त्यामुळं साहजिकच त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतणं भेट घेणं हे साहजिक होतं आणि त्यांनी त्या पद्धतीनं भेट घेतली, आपल्याला पाठिंबा मिळावा अशी त्यांनी विनंती देखील केली होती. मात्र दोन दिवसांपूर्वी त्यांचं raju shetti यांचं स्टेटमेंट पाहिलं तर आपल्यालाच पाठिंबा जो आहे तो महाविकास आघाडीकडून दिला जाईल अशा पद्धतीचे आश्वासन आणि शब्द दिला होता. मात्र त्या शब्दापासून उद्धव ठाकरे पलटले अशा पद्धतीची भूमिका देखील raju shetti यांनी दोन दिवसांपूर्वी मांडलेली आहे. त्यामुळं एकला चलोरेचा नारा जो आहे तो raju shetti हे देत असताना दुसरीकडं महाविकास आघाडीकडून मात्र सत्यजित पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. सध्या आपण पाहिलं तर या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील सरुडकर जे शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाचे गेल्या अनेक वेळा नेतृत्व करताना पाहिले पाहायला मिळालेले, दोन वेळा ते आमदार देखील त्या मतदारसंघातून राहिलेले आहेत, त्यांच्या गळ्यामध्ये ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारीची माळ पडलेली आहे. तर दुसरीकडं महायुतीकडून पुन्हा एकदा dhairyashil mane यांच्या गळ्यामध्ये माळ टाकले, तर तिसरा उमेदवार raju shetti स्वतः आहेत आणि चौथा उमेदवार वंचित बहुजन आघाडीकडून Dc patil हे एक जैन उमेदवार आहेत ज्यांना ही उमेदवारी वंचित बहुजन आघाडीनं या ठिकाणी दिलेली आहे. खरं तर या संपूर्ण मतदारसंघामध्ये जी महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर केली त्यानंतर मात्र अनेक मतांची विभागणी या सगळ्या मतदारसंघामध्ये होणार आहे. त्यामुळे या मतविभागणीचा फायदा नक्की कोणाला होणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. एकीकडे आपण पाहिलं तर raju shetti स्वतः म्हणतायत की या मतविभागणीचा फायदा जो आहे तो आपल्याला होणार आहे आणि दुसरीकडे पाहिलं तर ध- dhairyashil mane हे सुद्धा म्हणतायत की या मतविभागणीचा फायदा मला होणार. तर तिसरीकडं सत्यजित पाटील यांना देखील चांगलं वातावरण सध्या निर्माण झाले अशीच भावना जी आहे ती इथल्या मतदारसंघामध्ये पाहायला मिळते, कारण त्यांना अनेक नेत्यांकडून आपल्या या सगळ्या मतदारसंघामध्ये मोठं मताधिक्य देण्यासंदर्भातलं आश्वासन आणि शब्द दिला जातोय. त्यामुळं वातावरण सध्याचं पाहायला गेलं तर तिन्ही उमेदवार या ठिकाणी अतिशय भक्कम मानले जातात. त्यामुळं या मतविभागणीचा फायदा जो आहे तो नक्की कोणाला होणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. शिवाय वंचित बहुजन आघाडीचे आघाडीला देखील या ठिकाणी डावलून चालणार नाही, कारण वंचित बहुजन आघाडीनं मागील निवडणुकीमध्ये तब्बल एक लाख तेवीस हजारहून अधिक मतं जी आहेत ती या मतदारसंघामध्ये घेतली होती. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचं यावेळचे उमेदवार जे आहेत ते Dc patil, जे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देखील राहिलेले आहेत, ते एक जैन उमेदवार आहेत. त्यामुळं या लोकसभा मतदारसंघामध्ये जैन मतदारांचा आकडा जो आहे तो खूप मोठा आहे आणि त्यामुळंच वंचित बहुजन आघाडीच्या या उमेदवाराकडे देखील डावलून चालणार नाही आणि त्यांची मतं देखील किती प्रमाणात घेणार आणि त्याचा थेट फटका कोणाला बसणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण raju shetti स्वतः एक जैन मत जैन उमेदवार आहेत, त्यामुळं दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीनं उमेदवार देताना देखील जैन उमेदवार जो आहे तो त्या ठिकाणी दिला आहे. त्यामुळं नक्कीच या मत विभागणीचा फटका राजू शेट्टींना बसणार का, जैन मतदार नेमकं किती प्रमाणात Dc patil यांच्यासोबत राहणार, किती प्रमाणात raju shetti यांच्यासोबत राहणार, याच्यावरती देखील ही सगळी गणितं या मतदारसंघामध्ये असणार आहेत. खरं तर या मतदारसंघाची एक ओळख करून जाय घ्यायचं झालं तर ही लढत मी सुरुवातीला सांगितलं की raju shetti, दुसरीकडे सत्यजित पाटील, dhairyashil mane आणि Dc patil या चौघांमध्ये सध्या ही लढत जी आहे ती पाहायला मिळते. मात्र या सगळ्या ल लढतीमध्ये महाविकास आघाडीनं जो उमेदवार दिलेला आहे सत्यजित पाटील यांना मात्र आता चांगल्या पद्धतीचं वातावरण सध्या पाहायला मिळतंय आणि त्याचा फायदा देखील ते घेताना पाहायला मिळतात. कारण एकीकडं वाळवा आणि शिराळा या दोन मतदारसंघांमधून जयंत पाटील यांनी आपल्याला जवळपास पन्नास हजाराचं लीड देऊ आणि तुम्ही बाकीचे कोल्हापूरमधले चार तालुक्यांमध्ये आपण कमान सांभाळा अशा पद्धतीचं आवाहन जे आहे ते महाविकास आघाडीच्या नेत्यांना केलं होतं. त्यामुळं नक्कीच सध्याच्या परिस्थितीत सत्यजित पाटील यांच्याबद्दल सोशल मीडियावरती देखील अनेक पद्धतीनं मेसेज येत आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील एक नवा पर्याय दिला, एक चांगला स्वच्छ प्रतिमा असणारा व्यक्ती उमेदवार या ठिकाणी दिला. त्यामुळं अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून कमेंट जे आहेत त्या सत्यजित पाटील यांच्या बाजूने असल्याचं पाहायला मिळते. खरं तर या मतदारसंघामध्ये आपण विचार केला तर कोणाची नेमकी किती ताकद आहे या मतदारसंघामध्ये, एकूण आपण hatkangale loksabha मतदारसंघ बघितला तर या hatkangale loksabha मतदारसंघामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील चार तालुक्यांचा समावेश आहे, तर सांगली जिल्ह्यातल्या दोन तालुक्यांचा समावेश आहे. सांगलीमधला वाळवा आणि शिराळा हे मतदारसंघ जे आहे ते या hatkangale loksabha मतदारसंघामध्ये येतात. तर कोल्हापुरातील शिरोळ असू दे, इचलकरंजी असू दे, हातकणंगले असू दे आणि पन्हाळा शाहूवाडी हे चार विधानसभा मतदारसंघ जे आहेत ते या ठिकाणी येतात. सध्याची परिस्थिती बघितली तर महाविकास आघाडीचे तीन आमदार जे आहेत ते या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून आलेले आहेत, तर महायुतीच्या आणि मित्र पक्षांचे जवळपास तीन आमदार जे आहेत ते आता महायुतीसोबत असल्याचं पाहायला मिळते. मात्र एक इंटरेस्टिंग फॅक्ट ही आहे की काही दिवसांपूर्वीच अपक्ष आमदार जे आहेत या युतीसोबत असलेले त्यांनी मात्र नाराजी आहे ते उघडपणे व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र सध्या आम्ही सर्व महायुतीचे नेते मंडळी जे आहेत ते एकत्र आहोत अशा पद्धतीचा विश्वास जो आहे तो महायुतीच्या नेत्यांना दिला जातोय. सध्या बघितलं तर पक्षीय बलाबल बघितलं तर महाविकास आघाडी आणि महायुतीचं समसमान पाहायला मिळते. मात्र दुसरीकडे raju shetti यांचा एकही आमदार या मतदारसंघामध्ये सध्या पाहायला मिळत नाही. त्यामुळं नक्कीच एकीकडं स्वतःच्या ताकदीवरती शेतकऱ्यांच्या आणि आपण केलेल्या आजवरच्या शेतकऱ्यांच्या कामाच्या विश्वासावरतीच raju shetti जे आहेत ते या निवडणुकीला सामोरं जाताना पाहायला मिळतात. तर दुसरीकडं इंटरेस्टिंग फॅक्ट ही देखील आहे या मतदारसंघामध्ये जवळपास अठरा लाख मतदार आहेत आणि त्या अठरा लाख मतदारांपैकी यापूर्वीचा विचार केला तर जवळपास नऊ लाख चौदा हजार हे पुरुष मतदार आहेत, तर आठ लाख अठ्ठावन्न हजार हे महिला मतदार आहेत. तर नवीन मतदार अंदाजे जे आहेत ते जवळपास अडतीस हजार इतके नवीन मतदार आहेत जे पहिल्यांदाच आता मतदान करणार आहेत. खरं तर या लोकसभा मतदारसंघामध्ये मतविभागणी मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि त्याचा फटका, त्याचा फायदा कोणाला होणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र या मतदारसंघाचा भौगोलिक आणि इथला नेमके प्रश्न जे काय आहेत ते देखील जाणून घ्यायचा प्रयत्न केला तर या मतदारसंघामध्ये इचलकरंजी हे एक मोठं शहर देखील लागतं आणि त्या इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावरून गेल्या अनेक दिवसांपासून वाद सुरू आहे. तो महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. वस्त्रोद्योग महा वस्त्रोद्योगाचा प्रश्न आहे जो इचलकरंजीमध्येच आहे, ज्या इचलकरंजीला मँचेस्टर सिटी म्हणून ओळखलं जातं. त्याच इचलकरंजीच्या पाणी प्रश्न, वस्त्रोद्योग प्रश्न हा देखील महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी मांडला जातोय. तर याच मतदारसंघामध्ये शिरोळसारखा एक भाग आहे ज्या ठिकाणी महापुराचा मोठा फटका देखील बसल्याचं पाहायला मिळालं आहे. इचलकरंजीला देखील मोठा महापुराचा फटका बसलेला आहे. त्यामुळे महापुराच्या उपाययोजनांसंदर्भातले प्रश्न जे आहेत ते देखील अद्याप या मतदारसंघामध्ये प्रलंबित असल्याचं पाहायला मिळते. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न या मतदारसंघातला आहे तो म्हणजे कोल्हापूर सांगली महामार्ग. खरं तर चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरचा हा महामार्ग आहे, मात्र गेल्या अनेक वर्षांपासून तो त्या ठिकाणी प्रलंबित आहे. जवळपास एक तासा एक तासाहून अधिक वेळ जो आहे तो या चाळीस किलोमीटर पार करण्यासाठी सध्या लागतो. मात्र तेच अंतर महामार्ग झाल्यानंतर केवळ वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये पार करणं शक्य आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून याकडं राजकीय मंडळी अद्यापही अधिक गांभीर्यानं बघताना पाहायला मिळत नाही, कारण हा महामार्गाचा प्रश्न जो आहे तो गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. त्या संदर्भात आता नेमके काय पाठपुरावा झालेला आहे आणि त्या संदर्भात काय नेमक्या हालचाली होतात आणि या आगामी काळात हा महामार्ग पूर्ण होणार का हे देखील पाहणं गरजेचं असणार. तर दुसरा अनेक महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आहेत, त्यामध्ये Shahuwadi Shirol M I D C असू दे, रेल्वे सेवा असू दे, खिद्रापूर मंदिराचं संवर्धन असू दे, पंचगंगा नदीचं प्रदूषण एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. जे इचलकरंजी पाणी प्रश्नावरून गेल्या अनेक दिवसांपासून लढा देताना पाहायला मिळतो तो याच पंचगंगा नदीतील असलेलं मोठ्या प्रमाणात प्रदूषण आहे. त्या प्रदूषणामुळेच इथलं पाणी जे आहे ते पिण्यायोग्य नसल्याचं म्हणत आपण थेट सुळकूड योजनेच्या माध्यमातून आपल्याला पाणी मिळावं असं सातत्यानं इचलकरंजी म्हणते आणि म्हणूनच हा इचलकर पंचगंगा नदी प्रदूषणाचा देखील एक महत्त्वाचा मुद्दा या मतदारसंघामध्ये. शिवाय रत्नागिरी हैदरा हैदराबाद भूसंपादना संदर्भातली जी असमानता आहे ती देखील या मतदारसंघामधला एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता त्या संदर्भात देखील काय नेमक्या हालचाली होणार ते देखील पाहणं गरजेचं आहे. शिवाय हातकणंगले hatkangale loksabha हातकणंगले तालुका जो आहे तो दुष्काळ सदृश्य तालुका म्हणून या ठिकाणी जाहीर करण्यात आले. त्यामुळं या मतदारसंघात दुष्काळी संदर्भातले जे आर्थिक फायदे दिले जातात ते फायदे मात्र या ठिकाणी मिळालेत का हे देखील पाहणं गरजेचं आहे. शिवाय रोजगार निर्मितीचा प्रश्न तर अनेक मतदारसंघामध्ये पाहायला मिळतो, तो या देखील मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळं रोजगार निर्मितीचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो देखील होणं इथल्या नागरिकांना अपेक्षित आहे आणि ते देखील या आगामी काळात होईल की नाही हे देखील पाहणं गरजेचं आहे. दुसरी एक इंटरेस्टिंग फॅक्ट या सगळ्याच लोकसभा मतदारसंघामध्ये ही आहे की आपण या मतदारसंघामध्ये कोणाकोणामध्ये लढत होणार हे देखील पाहिलेलं आहे. खरं तर ही चौरंगी लढत असणार, त्यामध्ये नेमकं कोण बाजी मारणार हे तर वेळच ठरवणार आहे. मात्र सध्या मतविभागणी मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि या मतविभागणीचा फायदा तोटा कोणाला होणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. तर दुसरीकडं एक इंटरेस्टिंग फॅक्ट या चारही उमेदवारांमध्ये ही आहे की या चारही उमेदवारांनी जिल्हा परिषद सदस्य पद भोगलेलं आहे. म्हणजे जिल्हा परिषद सदस्य ते थेट खासदारकीची निवडणूक लढवण्यापर्यंतची घोडदौड जी आहे ती या चारही उमेदवारांनी केलेली. ही एक इंटरेस्टिंग फॅक्ट या मतदारसंघामध्ये आहे. खरं तर या चार जिल्हा परिषद सदस्यांपैकी दोघं खासदारपर्यंत मजल जी आहे ती त्या दोघांनी मारली होती. त्यामध्ये dhairyashil mane यांचा समावेश आहे, तर raju shetti यांचा देखील या यामध्ये समावेश आहे. raju shetti यांनी जिल्हा परिषदेपासून सुरुवात केली, त्यानंतर आमदारकी आणि त्यानंतर दोन वेळा खासदार राहिलेले हे उमेदवार आहेत. तर दुसरीकडं जिल्हा परिषदेचे सदस्य ते खासदार अशी एक घोडदौड जी आहे ती dhairyashil mane यांनी मारलेली आहे. तर दुसरीकडं सत्यजित पाटील यांचा विचार केला तर ते देखील जिल्हा परिषदेच्या सदस्य पदापासूनच आपल्या करिअरची त्यांनी सुरुवात केली आणि त्यानंतर ते आमदार देखील राहिलेले आहेत. पन्हाळा शाहूवाडी लोकसभा विधानसभा मतदारसंघाचे ते गेल्या अनेक वर्षांपासून नेतृत्व करतात. दोन वेळा त्यांचा पराभव झाला, मात्र दोन वेळा ते विधानसभेवरती निवडून देखील गेलेले आहेत. तर तिसरा चौथा उमेदवार जो आहे तो D C Patil. D C Patil हे देखील जिल्हा परिषदेचे सदस्य राहिलेले आहेत आणि त्यांनी देखील जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद जे आहे ते भोगलेलं आहे. त्यामुळे नक्कीच या संपूर्ण मतदारसंघांमध्ये एक एक मोठी लढत जी आहे ती पाहायला मिळणार आहे, एक इंटरेस्टिंग लढत जी आहे ती पाहायला मिळणार आहे. मोठ्या प्रमाणात मतांची विभागणी या मतदारसंघामध्ये होणार आहे. raju shetti एकला चलोरेचा नारा देत या मतदारसंघामध्ये आता अनेक गावोगावी फिरताना पाहायला मिळत आहेत. मतदार राजा जो आहे तो आपल्या बाजूनच आहे. आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून अनेक वर्षांपासून जी चळवळ टिकवलेली आहे, ज्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती ही चळवळ टिकवलेली आहे, ते मतदार मात्र मलाच या ठिकाणी साथ देतील असा ठाम विश्वास जो आहे तो raju shetti यांना आहे. तर दुसरीकडं dhairyashil mane यांना मात्र या दोन्ही सत्यजित पाटील यांना उमेदवारी दिल्यानंतर या मतविभागणीचा फायदा मला होणार असल्याचं देखील म्हटलेलं आहे. त्यामुळं ते देखील पुन्हा एकदा आपण संसदेत खासदार म्हणून या ठिकाणी जाईल असा विश्वास व्यक्त करताना पाहायला मिळतात. तर महाविकास आघाडीकडून विधानसभेचे नेतृत्व करणाऱ्या सत्यजित पाटील यांच्या गळ्यामध्ये लोकसभेची माळ टाकण्यात आली आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये अनेक मतदार असे देखील आहेत जे म्हणतात dhairyashil mane देखील नको आणि raju shetti देखील नको, एक स्वच्छ प्रतिमा असणार एक नवा चेहरा जो आहे तो आम्हाला ऑप्शन म्हणून आता आम्हाला देण्यात आलेला आहे, त्यामुळं आम्ही त्यांच्यावरती विश्वास दाखवू. त्यामुळं सत्यजित पाटील यांच्या मागे देखील एक मोठी ताकद या ठिकाणी निर्माण होताना पाहायला मिळते. तर तिसरा चौथा उमेदवार Dc patil यांचं देखील या ठिकाणी किती मतं ती या मतदारसंघामध्ये घेणार यावरती या सगळ्या लोकसभा निवडणुकीचा निकाल जो आहे तो असणार. त्यामुळं नक्कीच आजपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर प्रचारांचा धडाका उडणार आहे आणि या धडाक्यामध्ये खरं तर कोण नेमकं बाजी मारणार हे मात्र आता चार जून रोजीच पाहावं लागणार आहे. धन्यवाद.